राज्य उत्पादन शुल्क विभागाने सेवालाल नगर इथं टाकलेल्या छाप्यात शंभर लिटर दारूसह अकरा हजार दोनशे लिटर रसायन जप्त करण्यात आलं.
याबाबत सविस्तर वृत्त असं, राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अ विभाग, ब विभाग, भरारी पथक आणि सीमा तपासणी नाक्याच्या पथकांनी उत्तर सोलापूर तालुक्यातील सेवालाल नगर इथं हातभट्टी ठिकाणांवर टाकलेल्या छाप्यांमध्ये सहा गुन्ह्यात शंभर लिटर हातभट्टी दारू आणि अकरा हजार दोनशे लिटर गुळ मिश्रित रसायन असा दोन लाख अठ्ठावन्न हजार किमतीचा मुद्देमाल जप्त केला. काटेरी झुडपात दारू गाळण्यासाठी लावलेल्या भट्टीवरील आरोपी फरार असून त्याचा शोध घेण्यात येत आहे. एका अन्य कारवाईत निरीक्षक नंदकुमार जाधव यांना मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी आपल्या पथकासह सोलापूर हैदराबाद रोडवर बोरामणी गावच्या हद्दीत पाळत ठेवून शिवराज शिवानंद पटणे वय बत्तीस राहणार बोरामणी याला एम एच चौदा ए व्ही अकरा अठ्ठेचाळीस या चार चाकी वाहनातून चार रबरी ट्यूबमध्ये चारशे लिटर हातभट्टी दारूची वाहतूक करताना पकडलं. त्याच्या ताब्यातून वीस हजार चारशे लिटर हातभट्टी दारू आणि पाच लाखांचं वाहन असा एकूण पाच लाख वीस हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्याच्यावर महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी, संचालक प्रसाद सुर्वे, पुणे विभागाचे उपायुक्त सागर धोमकर यांच्या आदेशान्वये अधीक्षक नितीन धार्मिक, उपाधीक्षक संजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक जगन्नाथ पाटील, नंदकुमार जाधव, दुय्यम निरीक्षक सुरेश झगडे, शिवकुमार कांबळे, धनाजी पोवार, सुखदेव सिद्ध, समाधान शेळके, मानसी वाघ, सहाय्यक दुय्यम निरीक्षक मुकेश चव्हाण, अलीम शेख, गजानन होळकर, जवान किरण खंदारे, अनिल पांढरे, इस्माईल गोडीकट, अशोक माळी, शोएब बेगमपुरे, नंदकुमार वेळापुरे, चेतन वनगुंटी, वसंत राठोड, योगीराज तोग्गी, वाहन चालक रशीद शेख आणि दीपक वाघमारे यांनी पार पाडली.
शुल्क सोलापूर विभागाच्या पथकाने मंगळवारी सकाळच्या सुमारास उत्तर सोलापूर तालुक्यातील सेवालाल नगर या ठिकाणच्या हातभट्टी ठिकाणांवर धाडी टाकून त्या ठिकाणाहून शंभर लिटर हातभट्टी दारू व अकरा हजार दोनशे लिटर रसायन असा एकूण दोन लाख अठ्ठावन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. या कारवाईत एकूण सहा गुन्हे नोंदवण्यात आले असून त्यातील सहाही आरोपी फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. एका अन्य कारवाईत निरीक्षक नंदकुमार जाधव यांच्या पथकाने सोमवारी रात्रीच्या सुमारास सोलापूर हैदराबाद रोडवरील बोरामणी गावाच्या हद्दीत एका बोलेरो वाहनातून चारशे लिटर हातभट्टी दारूची वाहतूक होत असताना एका इसमाविरुद्ध गुन्हा नोंदवलेला आहे. या कारवाईत पा एकूण पाच लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल विभागाकडून जप्त करण्यात आलेला आहे.